नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता ज्यावेळी जानकी देवी आईची ओटी भरत असते त्याचवेळी एका ताईंच्या अंगात देवी आलेली असते. आता सर्वच जण मागे वळून पाहतात आणि देवी आईचा हुदो हुदो करतात. आता मात्र देवी आई स्वतःहूनच म्हणू लागते की हळदी कुंकू लाव. आता जानकी पुढे जाते आणि देवी आईला हळदी कुंकू लावते. तर त्यानंतर आता जानकी मागे वळणार, परंतु त्याचवेळी आता देवी आईच्या रूपाने त्या ताई जानकीला म्हणू लागतात, दुपारच्या पारी चांदणं पडणार. आता मात्र जानकी ताईंच्या बोलण्याचा विचार करू लागते. तर त्या पुढे म्हणू लागतात, देवी आईचा हुदो हुदो, सगळ्या मनातील इच्छा पूर्ण होणार, आईची माया पुन्हा एकदा मिळणार. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. आता देवी आईच्या तोंडून बोलणाऱ्या या ताईंच्या बोलण्याचा सर्वच जण विचार करू लागतात. जानकीला मात्र प्रश्न पडलेला असतो की नक्की देवी आई आपल्याला कशाचे संकेत देत आहे. आणि म्हणूनच जानकी ऋषिकेशकडे पाहू लागते आणि ऋषिकेश जानकीकडे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे रणदिवेंच्या घरी ऐश्वर्याने घराची फिल्म सिटी बनवलेली असते. आता ऐश्वर्याने पार्वतीताईंच्या कास्टिंगसाठी बऱ्याच ॲक्टरला बोलावलेलं असतं. तर आता पहिल्या ताईंना बोलावलं जातं, तर त्या ताई ॲक्टिंगला सुरुवात करतात, परंतु त्यांचा तोरा पाहून ऐश्वर्या त्यांच्यावर चिडते आणि म्हणू लागते, काय चाललं आहे तुमचं, एका जागी स्थिर उभ्या राहा बघू. आणि त्यानंतर मी जी तुम्हाला स्क्रिप्ट सांगणार आहे ती तुम्ही बोलायची आहे. आता मी जे काही बोलेन जशाक तसं तुम्हाला बोलायचं आहे. तर आजी म्हणू लागतात, अगं ए स्थिर उभी राहा ना, तुझ्यामुळे मला हे जलद चित्रही हलवावं लागतंय. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, अहो तुम्ही का हलताय आणि तो कॅमेरा का हलवताय, तुम्ही तरी शांत उभ्या राहा, नीट उभ्या राहा, असं म्हणत ऐश्वर्या आजींना स्थिर उभा राहायला सांगते. तर त्यानंतर आता ऐश्वर्या त्या ताईंना म्हणू लागते, आता तुम्हाला असं बोलायचं आहे, ऋषिकेश बाळा मी तुझी पार्वती आई, एवढंच तुम्हाला बोलायचं आहे, चला बोला बघू, रोल रोलिंग ॲक्शन. तर त्या ताई म्हणतात, मी जर माझ्या शब्दात बोलले तर चालेल का? ऐश्वर्या म्हणते, चालेल ना, काहीच हरकत नाही. पण त्या ताईंच्या शब्दात म्हणजे अख्खी कविताच असते. आता तेच वाक्य ते कवितेच्या रूपात मांडू लागतात. आता मात्र ऐश्वर्याला पहिला चांगला झटकाच बसलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, स्टॉप, अहो इथे गायनाची स्पर्धा नाही आहे किंवा इथे गायनासाठी रोल नको आहे. अहो इथे एक साधं सोपं वाक्य बोलायचं होतं, ऋषिकेश बाळा मी तुझी आई, एवढं बोलायलासुद्धा तुम्ही हे काय चालू केलं आहे, नेक्स्ट, असं म्हणत आता ऐश्वर्या त्यांना तिथून हाकलवून देते आणि त्या धक्का देऊन निघून जातात. तर आजी म्हणतात, धक्का दिला. तर आता सारंग म्हणू लागतो, आजी तू पण ना. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी देवी आईचे आशीर्वाद घेते आणि म्हणू लागते, ताई तुम्ही जे काही बोलत आहात ते मला काहीच कळत नाही आहे, नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे, हे कशाचे संकेत आहेत? तर आता देवी आईच्या तोंडून बोलणाऱ्या त्या ताई म्हणू लागतात, गेलेला भूतकाळ परत येणार आहे. कित्येक वर्ष ज्या क्षणाची वाट पाहिली, ज्या क्षणाची हुरहुर होती आणि ज्या माणसाची तुम्ही वाट पाहत होता ती व्यक्ती लवकरच येणार आहे. आईची माया परत तुम्हाला मिळणार आहे. भूतकाळ जागा होणार आहे आणि तुमच्यासमोर तुमचा भूतकाळ येणार आहे.
तुमचा भूतकाळ जागा होणार आहे आणि आता तुम्हाला तुमच्या भूतकाळातच तुमची व्यक्ती मिळणार आहे. आलेला संकेत दौडू नका, भूतकाळाचा स्वीकार करा. देवी आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. येणाऱ्या संकटातून देवी आई तुम्हाला वाचवणार आहे. येणारा भूतकाळच तुम्हाला या सगळ्या संकटातून वाचवणार आहे. देवी आईचा संकेत पाळा असं म्हणत ती पुन्हा पुन्हा जानकीला संकेत देऊ लागते. आता मात्र जानकीला काहीच कळत नसतं. तर त्या ताई आणि जमलेले सर्वजण देवी आईचा हुदो हुदो करतात. आता जानकीच्या समोर एक प्रश्नचिन्ह उभं झालेलं असतं, नक्की हा संकेत काय असेल? आता ऋषिकेशसुद्धा नमस्कार करतो आणि देवी आईचा आशीर्वाद घेतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता ऐश्वर्या सारंगला म्हणू लागते, सारंग दुसऱ्या कोणाला तरी बोलवा. तर आता दुसऱ्या ताई म्हणजे सीमा, लता, रमेश या आलेल्या असतात. तर त्यानंतर आता ऐश्वर्या त्यांनाही ते वाक्य सांगते, तर त्या रडतच म्हणू लागतात, ऋषिकेश बाळा, अरे मी तुझी आई असं म्हणत खूप मोठमोठ्याने रडू लागतात. आता त्यांना रडताना पाहून आजीसुद्धा रडू लागते आणि जाऊन त्यांना मिठी मारत म्हणते, रडा रडा, कित्येक वर्षानंतर तुमचं बाळ तुम्हाला भेटणार आहे. आता हे दृश्य पाहून ऐश्वर्या खूप चिडते आणि आजीला म्हणते, काय चालू आहे असं म्हणत त्या सीमाताईंना तिथून बाहेर जायला सांगते. तर त्यानंतर तिसऱ्या ताई येतात आणि म्हणू लागतात, ऋषिकेश बाळा, म्या तुझी आय. आता ऐश्वर्याच विचार करू लागते की नक्की ह्या कोण आहेत, आगरी की अजून कोणी? ऐश्वर्या म्हणते, काय ही तुमची भाषा, चला तुम्ही इथून निघून जा असं म्हणत ऐश्वर्याने त्यांनाही तिथून घालवून दिलेलं असतं. तर त्यानंतर पुढची नेक्स्ट असं म्हणत ऐश्वर्या अजून एका ताईंना बोलवते. तर त्यांना तर बोलताच येत नसतं, एक शब्द बोलायचा तरीसुद्धा त्यांचा ततपप्पा होत असतं. ऐश्वर्या ते पाहून घेते आणि त्यांनासुद्धा हाकलवून देते. आता आजीसुद्धा खूप वैतागलेले असतात, त्या तर आपला टाइमपास म्हणून चिप्स खाऊ लागतात, ज्यूस पिऊ लागतात. आता पुढची ॲक्टर येते. आता त्यांनी तर चक्क डान्स करायला सुरुवात केलेली असते. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे थकून गेलेली असते. ऐश्वर्या पुन्हा एका दुसऱ्या ताईंना बोलवते, तर त्यांनी तर कहरच केलेला असतो. फोटोच्या ॲक्शन त्या देऊ लागतात. ऐश्वर्या म्हणते, प्लीज इथून निघा. आता ऐश्वर्या कपाळावर हात मारत म्हणते, काय चालले हे, खरंच एकही ॲक्टर नीट नाही. तर आजी म्हणतात, खरंच मी सुद्धा आता खूप वैतागली आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता ऋषिकेश विचार करत असतो. तर जानकी ऋषिकेशसाठी चहा घेऊन येते. ऋषिकेश म्हणतो, नाही नको, मला चहा नको आहे. जानकी म्हणते, काय झालं आहे ऋषिकेश, तुम्ही कसला विचार करताय? तर ऋषिकेश म्हणतो, जानकी मला काहीच कळत नाही आहे की मंदिरातल्या बाई असं का म्हणाल्यात की तुमचा भूतकाळ समोर येणार आहे, तुम्हाला आईची माया मिळणार आहे, तू विचार केलायस का? जानकी म्हणते, ऋषिकेश मी सुद्धा खूप विचार केला, परंतु या प्रश्नाचं उत्तर मलाही सापडत नाही आहे. ऋषिकेश प्लीज तुम्ही विचार नका करू. ऋषिकेश म्हणतो, जानकी असं कसं, अगं बघ ना, सकाळीसुद्धा एका रॉंग नंबरवरून मला फोन आला आणि त्यावेळीसुद्धा मला विचारलं की पार्वती आहे का, आणि आता मंदिरात त्या ताई असं म्हणाल्यात की तुम्हाला तुमची आई परत मिळणार आहे. तर जानकी म्हणते, अहो असं काय करताय, सुमित्रा आईंबद्दल बोलल्या असतील. ऋषिकेश म्हणतो, जानकी सुमित्रा आईसुद्धा माझी आईच आहे, परंतु माझी जन्मदाती आई पार्वती आई आहे आणि गेली कित्येक वर्ष मला आईची माया मिळालीही नाही आहे. मला तिच्यासोबत मन मोकळं करायचं आहे. आणि हे सगळं काही त्यांनी अगदी खरं सांगितलं. असं म्हणतात ना की अशा ज्या काही व्यक्ती सांगतात ते खरं होतं. जानकी म्हणते की हो, असं मी सुद्धा ऐकलं आहे, परंतु मला तर काहीच कळत नाही आहे. ऋषिकेश विचार करू लागतो. जानकी म्हणते, कदाचित सुमित्रा आईंबद्दल असं काहीतरी असेल. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं सुमित्रा आई माझ्यासोबत आहेच, त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आहे, परंतु त्यांचं बोलणं तुला कळालं आहे का? तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझ्याही लक्षात आलं आहे. तर ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी खरंच असं होणार आहे का? जानकी म्हणते, ऋषिकेश एवढा विचार नका करू, तुम्ही अगोदर चहा पिऊन घ्या बरं. ऋषिकेश म्हणतो, जानकी. जानकी म्हणते, प्लीज ऋषिकेश. आता ऋषिकेश चहा पितो. जानकी खुश होते, परंतु ऋषिकेशच्या मनातील वादळ काही शांत होत नाही. ऋषिकेश त्याच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करू लागतो. तर दुसरीकडे आता ऐश्वर्याने अजून एका ताईंना ॲक्टिंग करण्यासाठी बोलावलेलं असतं. आता ऐश्वर्याने तर कहरच केलेला असतो. एकापेक्षा एक ॲक्टर बोलावलेले असतात, परंतु एकालाही एक वाक्यही बोलता येत नाही. तर आता ज्या ताई ॲक्टिंग करण्यासाठी पुढे येतात त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, रोल रोलिंग ॲक्शन. तर त्या ताई म्हणतात, ऋषिकेश बाळा, मी तुझा बाळ आणि तू माझी आई, असं म्हणत आता त्यांनी ते वाक्य उलटंच बोललेले असतात. ऐश्वर्या म्हणते, काय चाललं आहे तुमचं, काय बोलताय तुम्ही? तर त्या ताई म्हणतात, मॅडम प्लीज एक चान्स. आता एक चान्स देऊ नये त्या ताई पुन्हा एकदा उलट वाक्य बोलू लागतात. ऐश्वर्या चिडते आणि म्हणते, प्लीज इथून निघून जा. आता मात्र ऐश्वर्याने पुढच्या एका ताईंना बोलावलेलं असतं, परंतु त्यावेळी ऐश्वर्या स्वतःहूनच कॅमेरा हँडल करत असते आणि म्हणू लागते, बोला. तर आजी म्हणतात, आता तुम्हाला असं बोलायचं आहे, नानासाहेब मीच तुमची बायको. आता मात्र त्या ताई म्हणू लागतात, ए नान्या, मी तुझी बायको पार्वती. आता हे ऐकल्यानंतर आजी म्हणतात, काय नान्या? अगं नान्या तुझा नवरा आहे, नवरा. आता मात्र त्या ताई चिडतात आणि म्हणू लागतात, ए म्हातारे, माझ्या नवऱ्याचं नाव नान्या नाही आहे. आजी म्हणते, मला म्हातारी म्हणालीस? असं म्हणत आता दोघंही भांडणासाठी चांगल्याच जुंपलेले असतात. आता ऐश्वर्या पाहते तर एकीकडे ह्या दोघींचं भांडण चालू असतं, तर दुसरीकडे ऐश्वर्याला काही पार्वतीसाठी कास्टिंग मिळालेलंच नसतं. आता या सगळ्यामुळे सारंग मात्र चांगलाच वैतागलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या चिडते आणि त्या ताईंनाही तिथून हाकलवून देते. तर त्यानंतर ऐश्वर्या शांत विचार करू लागते की काय करावं. तर इकडे सारंग म्हणतो, काय हे एकापेक्षा एक बायका, इतक्या बायका ॲक्टिंगसाठी आल्या, परंतु एकालाही पार्वती बनता आलं नाही. मला तर काहीच कळत नाही आहे की काय करावं. एकतर आल्या होत्या, नाव काय म्हणे, सुरेखा कपूर. तर आजी म्हणतात, हो ना, नाव मोठं आणि लक्षण खोटं. तर त्यानंतर आजी म्हणू लागतात, माझ्याकडे एक उपाय आहे. ऐश्वर्या विचारते, बोला.
तर आजी म्हणतात आहे, परंतु ते जमणार आहे का? ऐश्वर्या म्हणते बोला तरी. आजी म्हणतात हा एकच उपाय की मीच आता पार्वती बनावं. तर आता ऐश्वर्या धक्क्यानेच आजीकडे पाहू लागते. तर सारंग म्हणू लागतो, आजी तुला जमणार आहे का? आजी म्हणते हो, तू विसरलायस का? अरे तुझे आजोबा नाटकांमध्ये काम करायचे. सारंग म्हणतो की हो आजोबा करायचे, तू नाही ना करायची? तर आजी म्हणते हो ते काम करायचे पण चहा द्यायचं, पण एक मात्र नक्की, मी मात्र पुढे बसून सगळे नाटकं अगदी बघितली आहेत आणि त्यामुळे मला चांगलंच माहीत आहे की ॲक्टिंग कशी करायची. सारंग म्हणतो हो का, मग तू करून दाखवशील का? आजी म्हणतात अर्थातच, बघ तुला माझी ॲक्टिंग नक्कीच आवडेल. ऐश्वर्याला मात्र या सगळ्याला वैतागलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं शर्वरी कार्तिकसोबत खेळत असते. आता समुद्रकिनारी निवांतपणे शर्वरी आणि कार्तिकची मज्जा मस्ती चालू असते. अगदी आई आणि मुलाचं निखळ नातं असावं तसं त्या दोघांचं एक घट्ट असं नातं झालेलं असतं. आता दोघांचीही मज्जा मस्करी चालू असते. त्यात शर्वरी त्याचे खूप लाड करत असते, त्याला मायेने जवळ घेते आणि हे दृश्य जानकीने पाहिलेलं असतं. आता जानकी ज्यावेळी हे दृश्य पाहते त्यावेळी जानकीला खूप आनंद झालेला असतो. त्याचवेळी त्या ठिकाणी ऋषिकेश येतो. आता जानकी हे ऋषिकेशलाही दृश्य दाखवते. तर शर्वरी कार्तिकला जवळ घेते. आता कार्तिकला शर्वरीने दिलेली माया पाहून ऋषिकेशच्याही लक्षात येतं की जानकीला नक्की काय म्हणायचं आहे. तर दुसरीकडे आता आजी ॲक्टिंग करत म्हणू लागतात, ऋषिकेश बाळा मीच तुझी आई पार्वती आई, ओळखलंस का मला? आता आजीची ही ॲक्टिंग पाहून सारंग खुश होतो आणि म्हणू लागतो, आजी अगं अगदी परफेक्ट ॲक्टिंग केली आहेस, तूच पार्वती म्हणून शोभतेस, असं म्हणत तो आजीचं कौतुक करू लागतो. तर आजी म्हणतात हो, परंतु एक प्रॉब्लेम आहे. सारंग विचारतो आता कसला? तर आजी म्हणतात अरे मी जर पार्वती बनली तर आजी कोण? असं म्हणत आता आजी ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या तू एक काम कर, आजीच्याच कास्टिंगसाठी एखादी बाई बघ, म्हणजे कसं होईल, ती आजीचं कास्टिंग अगदी परफेक्ट करेल. आणि हो, आता आणल्यास तशा बायका बघू नकोस, एक चांगली ॲक्टर बघ. तर आता ऐश्वर्या म्हणते आजकाल चांगले ॲक्टर आहेत तरी कुठे, आणि असल्या तरीसुद्धा त्यांच्यासाठी पैसे मोजावे लागतात. आपणच इथे भिकाऱ्यासारखे राहतोय, मग त्यांना द्यायला पैसे कुठून आहेत? त्यासाठी भरपूर पैसे हवे, पैसे मोजले तरच चांगली ॲक्टर मिळू शकते. आता ऐश्वर्या आजीवर खूप चिडलेली असते. तर त्यानंतर ऐश्वर्या आजीला म्हणते, हे सगळे पैसे तुम्ही देणार आहात का? त्यासाठी तुम्ही तुमची कवळी विकणार आहात की किडनी? आता आजी म्हणू लागतात, तू हे काय बोलतेस? ऐश्वर्या म्हणते हो ना, मला तरी असं वाटतंय त्या पार्वतीसोबत मी सुद्धा गेले असते ना तर बरं झालं असतं. सारंग म्हणतो काय? तर आजी म्हणतात हो ना. तर सारंग आजीवर ओरडत म्हणतो, आजी अगं तू काय बोलतेस? आजी म्हणतात नाही म्हणजे मला असं म्हणायचं, असं कसं बोलू शकते ही? तर आता ऐश्वर्या म्हणते मला तरी वाटतंय त्या पार्वतीच्या फोटोच्या बाजूला माझाही फोटो लागायला हवा होता, म्हणजे कसं तुमच्या सगळ्यांपासून माझी सुटका तरी झाली असती. आता ऐश्वर्या खूप चिडलेली पाहून आजी आणि सारंग शांतच होतात आणि त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. ऐश्वर्या म्हणते जा सारंग, कोणीतरी असेल, असं म्हणत ऐश्वर्या प्रार्थना करत म्हणते आता तरी कोण चांगले ॲक्टर मिळून देत बस.
आणि त्याचवेळी दरवाजावर उभे असतात सौमित्र आणि अवंतिका. आता या दोघांना पाहून सारंग मात्र तिथेच शांत होतो, कारण त्याला चांगलाच धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या मात्र दरवाजाकडे न पाहताच म्हणू लागते, चला ॲक्टिंगला सुरुवात करा. आता मात्र ऐश्वर्या पाहते तर तिथे अवंतिका आणि सौमित्र असतात. आता ऐश्वर्यालाही चांगलाच धक्का बसतो, कारण हे अचानक घरी येतील यावर त्या दोघांचाही विश्वास बसत नसतो. तर त्यानंतर अवंतिका विचारते, काय झालंय तुम्हाला, एवढा मोठा शॉक का लागलाय? म्हणजे तुम्ही असे आमच्याकडे पाहताय जसं काय तुमची काहीतरी चोरीच पकडली गेली आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, काय माझ्या घरात मी का चोरी करेन? तर अवंतिका म्हणते, एक मिनिट, तुझं घर, अगं तुझे प्रताप इथे सर्वांनाच माहीत आहे, त्यामुळे हे तुझं घर असं कधीच समजू नकोस. आता ऐश्वर्या सारंगवर चिडते आणि म्हणू लागते, सारंग ही मला काहीही बोलत आहे, घालून पाडून बोलते आणि तुम्ही मात्र शांतपणे ऐकत आहात. अहो सांगा ना तिला काहीतरी. तर सारंग म्हणतो, वहिनी. तर त्याचवेळी सौमित्र म्हणतो, पुरे पुरे, अरे काय चाललंय, आले आले तुमची भांडणं, आम्हाला घरात तरी येऊ द्या. तर नकळतच सारंग म्हणतो, कशाला? तर सौमित्र विचारतो, कशाला म्हणजे? तर सौमित्र म्हणतो, नाही म्हणजे मी तुम्हाला नाही तर आजीला म्हणालो कशाला अशी मध्ये उभी राहिली आहेस असं असं म्हणत आता त्या दोघांना आतमध्ये यायला सांगतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकीने मालतीताई, शर्वरी आणि ऋषिकेश या सर्वांनाच एकत्र बोलावलेलं असतं. तर जानकी म्हणू लागते, मालती काकू मी मुद्दामच तुम्हा सगळ्यांना एकत्र बोलावलं आहे. मला एक सांगा, मी जे काही तुम्हाला पटवून दिलं होतं त्याबद्दल तुम्ही विचार केलात का? तर मालती काकू विचारतात, कशाबद्दल? तर जानकी म्हणते, मूल दत्तक घेण्याबद्दल. मालती काकू म्हणतात, हो माझा विचार तर झालाय, परंतु कसं आहे ना, हे सगळं काही इतकं सोपं नाही असं मला विक्रांतच म्हणाला. तर त्यानंतर विक्रांत म्हणतो की हो मी चौकशी केली, त्यानंतर असं कळालं की ही प्रोसेस खूप मोठी आहे, जरी आपण फॉर्म भरला तरीसुद्धा वेटिंगवर राहावं लागतं. तर जानकी म्हणते, मग समजा मूल घरातच असेल तर? आता मात्र शर्वरी, विक्रांत सर्वच जण आश्चर्याने जानकीकडे पाहू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे सौमित्र आणि अवंतिका जानकीला फोन करतात. तर अवंतिका म्हणू लागते, वहिनी अहो कुठे आहात तुम्ही, आम्ही तर तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी घरी आलो. तर इकडे सौमित्र म्हणू लागतो, हो ना गं वहिनी, तुला सरप्राईज देण्यासाठी घरी आलो, परंतु ह्या लोकांनीच आम्हाला सरप्राईज दिलाय. आता जानकी विचारते, काय? तर आता सौमित्र घडलेला सर्व प्रसंग जानकीला सांगू लागतो. अवंतिका म्हणू लागते, कॅमेरा रोल ॲक्टिंग हे सगळं काही चालू होतं. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. आता नक्की घरी काय चालू होतं हे जानकीलाही कळत नाही. तर दुसरीकडे जानकीने आता कार्तिकच्या आजोबांना घरी बोलावलेलं असतं. जानकी आजोबांना म्हणू लागते, मला माहीत आहे तुम्ही कार्तिकला लहानाचं मोठं केलंय, त्याला वडिलांची माया दिली, परंतु शेवटी वडील हे हवेच ना, आणि म्हणूनच मला वाटत आहे. तर आता आजोबा म्हणतात, नाही असं नाही होऊ शकत. आता जानकी काही बोलण्या अगोदरच आजोबा या सगळ्याला नकार देतात. आता हे ऐकल्यानंतर विक्रांत, मालतीताई यांना धक्काच बसतो. परंतु ज्याप्रमाणे मालतीताईंचं मन वळवलं त्याप्रमाणे आता जानकी आजोबांची कशाप्रकारे समजूत काढेल. तर दुसरीकडे ऐश्वर्याचं कारस्थान उघड पडेल का आणि खऱ्या पार्वतीताई खऱ्या अर्थाने रणदिवेंच्या घरी येतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.